नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक दहा जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज शहर हे राष्ट्रसेवा दलाचा वारसा जोपासण्यात अग्रेसर, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी मांडलं मत. साधना प्रशालेत पूज्य साने गुरुजी शतकोत्तर रौप्य जयंती महोत्सवानिमित्त मेळाव्याचं करण्यात आलं आयोजन. आंबोली घाटातून अवजड वाहतुकीस मनाई, मात्र चंदगड तालुक्यातील ट्रक वाहतूकदारांवर होतोय अन्याय. सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांची शिवाजीराव पाटील यांनी भेट घेऊन मांडलं गाऱ्हाणं. प्रांताधिकारी बारवे यांनी केली महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी, जाणून घेतल्या संभाव्य नुकसानग्रस्तांच्या अडचणी. मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम करू न देण्याचा शेतकऱ्यांचा पवित्रा. चंदगडच्या पश्चिम भागातील शेतकरी वन्य प्राण्यांमुळे त्रस्त, नुकसानबाधित भागातील ऊस कारखान्यांनी तात्काळ उचल करावा, ब्लॅक पॅन्थर पक्षाची निवेदनाद्वारे चंदगड तहसीलदारांकडे मागणी. जगातील अठ्ठेचाळीस संस्कृतींपैकी भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ आहे, प्रवचनकार डॉक्टर विश्वनाथ पाटील यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील मुगळी इथं हरिनाम सप्ताहाची झाली सुरुवात. केदारी रेडेकर पब्लिक स्कूलला मिळालं विजेतेपद. डॉक्टर घाळी शालेय फुटबॉल लीगचा थरार अखेर संपला. शिवाजी विद्यालयाला मानावे लागलं उपविजेतेपदावर समाधान, मात्र शिवाजी विद्यालयाचा समर्थ देसाई ठरला स्पर्धावीर. रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचा पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात. पोलीस निरीक्षक महादेव तोदली यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम.